नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
मानवतेचे महान उद्धारक भगवान गौतम बुद्ध, संत कबीर, छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ आईसाहेब, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाई फुले, माता रमाई, स्वराज्य रक्षक शंभूराजे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, मान्यवर काशीरामजी साहेब, APJ Abdul Kalam आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना मी आपल्या भारतीयांच्या वतीने वंदन करतो. आज या ठिकाणी मी आपल्यासमोर येत असताना माझा परिचय मांडतो. माझा परिचय विश्वचक्रवर्ती सम्राट अशोक सामाजिक संघटन, महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी मी आपल्यासमोर पुन्हा लाईव्ह येण्याचं कारण असं आहे की गेल्या निवडणुका झाल्या आणि आता पुन्हा विधानसभा आल्या. आपल्या समाजातील ज्या चळवळी आहेत ह्या चळवळींची प्रस्थापितांच्या, राजकीय प्रस्थापितांच्या दारामध्ये जाऊन बसण्याची किंवा त्यांच्यासोबत जाण्याच्या घोषणा आत्ताच व्हायला लागल्या. खऱ्या अर्थाने आपण चळवळी करतो, 5 वर्ष 5 वर्ष चळवळी झाल्याच्या नंतर आपण हे पीक 5 वर्ष पेरलेलं असतं आणि हे पीक ज्यावेळेस 5 वर्षांनी ते आपल्याला हे करायचं आहे, याचा हे घ्यायचा, राजकीय सत्तेमध्ये सहभागी व्हायचं, त्यासाठी आपण हे सगळं केलेलं असतं, चळवळी केलेल्या असतात. आता कोण कशासाठी चळवळी करतोय हे आम्हालाही कळतंय, समाजालाही कळतंय. आणि सामाजिक चळवळी आणि गटतट म्हणजे हे गटतट जितकेही गटतट आहेत समाजामध्ये, ह्या सर्व गटतट हे राजकीय प्रस्थापित अप्रस्थापित राजकीय पक्षांच्या दावणीचे बटूक आहेत. खऱ्या अर्थाने आता यांना बटूक म्हणणं हा खूप मोठा शब्द आहे, पण याला पर्याय नाही आहे. आज प्रत्येकजण दावणीचा गुलाम होतोय आणि समाजामध्ये मोठे ढिंडोरे पिटतात. आम्ही समाजाचा कैवार उचललेला आहे, ठीक आहे, समाजाचा कैवार उचलला आहे इथपर्यंत ठीक आहे, पण तुम्ही साध्य काय करू पाहता आत्तापर्यंत चळवळी उभ्या करून, आंदोलनं करून आणि समाजावर अन्याय होतो, तुम्ही जाता सगळ्या त्या गोष्टीबद्दल तुमचा आदरच आहे, पण तुम्ही ज्याही वेळेस एखाद्या प्रस्थापित अप्रस्थापित राजकीय पक्षांचे गुलाम होता त्यावेळेस आपण आपला स्वाभिमान कुठे ठेवलेला असतो हा मोठा प्रश्न पडतो. समाज बेवारस आहे, समाजाला वाली नाही आहे. आणि आज रामदास आठवले साहेब असतील किंवा इतर सगळ्या चळवळी असतील, ह्या सगळ्या बटूक आहेत.
आज दीपक केदार, स्वाभिमानी पक्ष हे सगळे राजकीय प्रस्थिपतांचे गुलाम आहेत आणि यांनी फक्त समाजाचा फक्त आधार घेऊन स्वहित लाटण्याचा प्रयत्न केलेला आहे. खऱ्या अर्थाने आता आपल्याला एकत्रित यावं लागेल, एका निळ्या झेंड्याखाली यावं लागेल, त्याशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे. वंचित बहुजन आघाडी, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे रात्रंदिवस एक करतात आणि आपले नेते दुसऱ्याच्या दारामध्ये जाऊन बसलेले आहेत. एक स्वाभिमान कुठं विकलेला आहे हे काही पता नाही आणि हे शोधणं खूप, त्यांचं स्वाभिमान कुठे आहे हे शोधणं खूप कठीण आहे. अनेक वेळेस छाती ठोकपणे सांगणारे की आम्ही बाबासाहेब आंबेडकरांची माणसे आहेत, हे शेवटी गुलाम कसे होतात हे मलाही कळायला तयार नाही आहे. आत्ताच दीपक केदार हे एका संघटनाकडे जाऊन बसलेले आहेत. आदरणीय राजरत्न आंबेडकर साहेब पण ते पण त्या ठिकाणी जाऊन उभे राहिलेले आहेत. ज्या लोकांना बाबासाहेब आंबेडकरांचा बॅनरवरचा फोटो चालला नाही, त्यांनी उभ्या सभेमध्ये बॅनर काढायला लावला, अशा लोकांच्या दारामध्ये तुम्ही जाऊन बसलेला आहात. म्हणजे तुम्ही किती गुलाम आहे, तुमची किती बुद्धी गुलाम आहे. खऱ्या अर्थाने मला राजरत्न साहेबांचं मांडायचं जर म्हटलं तर खूप शिक्षित आहेत ते, खूप विचारवंत आहेत, त्यांचं खूप कार्य आहे समाजामध्ये आणि ते कुणाच्या पाठीमागे जाऊन उभे राहिलेत हे त्यांनाही कळायला तयार नाही आहे. हा मोठा प्रश्न पडलेला. त्यामुळं अशा वेळेस समाजाचा भ्रम निराश झाला नाही पाहिजे. समाजाने एकत्र संघटित येऊन फक्त आता एकच पर्याय उरलेला आहे, ह्या ज्या बटूक चळवळी यांच्या पाठीमागं जाण्यापेक्षा आपण फक्त भीमसैनिक आहोत आणि आपला स्वाभिमान आपण जागी ठेवला पाहिजे, असं मला या ठिकाणी मांडायचं आहे. खऱ्या अर्थाने आपण नेहमीच समाजासाठी आपलं काहीतरी देणं लागतं, योगदान पाहिजे. समाजामध्ये खूप काही गंभीर प्रश्न आहेत, ह्या गंभीर प्रश्नाला वाचा फोडणारं कोणी नाही आहे समाजामध्ये. हे फक्त चळवळी, गटतट आणि गटतट केल्यानंतर हे सगळे 5 वर्षानंतर हे जातात, दावणीला जातात आणि दावणीला गेल्यानंतर त्यांचे झेंडे समाजाने घ्यायचे आणि यांनी यांचं राजकारण लाटायचं. हा आत्तापर्यंत झालेला इतिहास घडवलेला आहे ह्या चळवळींनी आणि हा इतिहास थांबला पाहिजे. आपल्याला स्वतंत्र लढा द्यावा लागेल. समाजाला माझं हेच सांगणं आहे की आपल्याला स्वतंत्र लढा द्यावा लागेल. आज समाजामधल्या वस्ती वाडी वस्तीमधून जे झेंडे घेऊन निघतात प्रचारासाठी, हे प्रचार फेरीला जाण्याचे 500-500 रुपये देतात, प्रचार फेरी करून घेतात. अहो पण 500-500 रुपये देऊन आपण गुलाम होतो आणि शेवटी आपल्या हातामध्ये काही पडत नाही आहे. तुम्ही ज्याही वेळेस गुलाम होता आणि तुम्ही त्यांच्या दारातच जाऊन बसावं लागतं आपल्याला. शेवटी आपल्याला स्वतंत्र लढा द्यावा लागेल. आपल्या जागा निवडून आल्या नाही तरी चालेल आणि काही जरी नाही झालं तरी चालेल, पण आपल्याला आपला स्वाभिमान जागी ठेवावा लागेल. आपल्याला समाजासाठी संघटित व्हावं लागेल. आज संघटित होऊनही आपण आपले प्रश्न हे करू शकतो, उपस्थित करू शकतो, कारण त्याशिवाय आपल्याला दुसरा कोणता पर्याय राहिला नाही. कारण आता चळवळीकडे लक्ष देण्यात काही अर्थ नाही आहे आणि हे गट तट गुलाम आहेत, हे राजकीय प्रस्थापित अप्रस्थापित त्यांचे बटुके आहेत आणि हे बटुकं म्हणजे समाज आम्ही सगळे सेंड झालो.
ही परिस्थिती झाली आणि ह्या परिस्थितीमुळं समाजाला मार्गदर्शन मिळत नाही आहे. समाजात बेवारस असल्यासारखं सैरवैर, ह्याचा झेंडा घे, त्याचा झेंडा घे आणि झेंडाधारी होऊनही समाजाच्या पदरामध्ये काही पडत नाही आहे. आज खूप काही भयानक परिस्थिती आहे. गावाखेड्यामध्ये गेले तर आजही समाज 75 वर्षानंतर घरकुल भेटण्याची वाट पाहतो. समाजाला जे लोक नोकरदार आहेत गावामधले, खेड्यापाड्यामध्ये, त्या नोकरदार लोकांना पिवळं रेशन कार्ड आहे आणि जो बेवारस समाज आहे, ज्यांना काही मिळकतीचे साधनं उपलब्ध नाही आहेत, अशा समाजाला केसरी कुपन देऊन ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. घरकुलं भेटणं तर लांबच राहिलं, पण केसरी कुपन देऊन समाजाचा मोठा घात केलेला आहे या सरकारने. भाजप सरकारसारखं गलिच्छ सरकार कोणतंच नाही आहे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये. आणि ह्या देशातल्या सरकाराने खूप समाजाचं वाटोळ केलेलं आहे. काही क्रिमिलियर कायदे असतील किंवा असे काही कायदे असतील, संविधानिक असंविधानिक त्यांनी करून ठेवलेले आहेत. तर ह्या संविधानिक कायद्याला त्यांनी खूप मोठा काही हे खिंडार पाडायचं काम केलं आहे. पण ह्याच्यामध्ये जो समाज प्रवाह ज्यावेळेस आक्रोश निर्माण करण, ज्यावेळेस उद्रेक होईल, त्यावेळेस या सरकारला जाग येणार आहे. आपण आता कोणत्याही चळवळी, रामदास आठवले असतील, गवई असतील, चंद्रकांत हंडोरे असतील किंवा दीपक भोवनीकरजी असतील किंवा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष असेल किंवा दीपक केदारांचा गट असेल किंवा ह्या सगळ्या गटातटांनी फक्त समाजाचा हा हे केलेला आहे, विश्वासघात केलेला आहे. आज कोणाच्या दारामध्ये कोण जाते हे सगळा समाज उघड्या डोळ्यांनी पाहत आहे. समाजाला समजत आहे. समाज असा इतकाही भोळा राहिलेला नाहीये. समाजाला समजतंय की तुम्ही कोणाच्या दारामध्ये गेलात आणि तुम्ही काय मागताय, तुम्हाला काय मागण्या आहेत तुमच्या. फक्त आम्ही जातीवाद्यांच्या विरोधात बोललो स्टेजवरती जाऊन, आणि स्टेजवरती जातीवाद्यांच्या विरोधात बोलून काय केलं तुम्ही साध्य? शेवटी कोणाकडे गेले तुम्ही? हा मोठा प्रश्न उभा राहिला. तुम्ही गेला कुठं हा तुम्ही स्वतःला प्रश्न विचारायचा, समाजाने सांगण्यापेक्षा. समाजाला दिसतंय, समाज डोळे झाकून बसलेला नाहीये. तुम्ही खूप काही आंदोलनं केले, तुम्ही खूप काही घटनेमध्ये गेलात, तुम्ही घटनेचा हे केला, सगळ्या काही गोष्टी आहेत, त्या गोष्टी विषयी आम्हाला आदर आहे. पण आज तुम्ही कुठे आहेत? अहो, ज्यावेळेस आपल्याला चळवळ होणार नाही, आपल्याला वाटतंय की आपल्याला चळवळ होणार नाहीये, तर त्यावेळेस तुम्ही जाऊन शेती कसा काय तिकडे बकऱ्या बाळा, जनावरं बाळा, पण कुणाच्या दावणीचे बटुकं होऊ नका. मला हे सांगायचं या सगळ्या गटातटांना, हे गट तर माझ्यापेक्षा क्रांतिकारी आहेत, मोठाले आहेत, त्यांची आणि माझी बराबरी होऊ शकत नाही. पण खऱ्या अर्थाने समाजाची जी व्यवस्था आज निर्माण झालेली आहे ही मी मांडण्याचा प्रयत्न करतोय. काय आत्तापर्यंत कुणीही शाळा संस्था खोललेल्या नाही आहेत. समाज आज बेवारस आहे तर तो आहेच, त्यांना कुणाला काही घेणं देणं नाही. आमचं राजकारण लाटलं आम्ही, आम्हाला पुन्हा भेटली खुर्ची, पुढे भेटलं मंत्रीपद, आम्ही त्याच्यावरती समाधानी आहेत. समाज कुठे हे कुणाला काही घेणं देणं नाही आहे. फक्त समाजाचेच आम्ही काही वरी आहेत आणि समाजाचंच आमच्या पाठीमागं समाज आहे, तुमच्या पाठीमागं कोणीही नाही आहे. लोक दुसऱ्याच्या पाठीमागं चालले, समाज दुसऱ्याच्या पाठीमागं चालला झेंडे घेऊन, तुम्ही फक्त नावं घेऊन राजकारण लाटा. ह्याच्या पलीकडे तुम्हाला काही जमणार नाही आणि जमूही शकत नाही, कारण हे सरळ सरळ सगळ्या समाजाला दिसते, आम्हालाही दिसतंय. आम्ही लय मोठी चळवळ करतो असा पण त्यातला काही एक मोठा भाग नाहीये. आम्ही पण छोटी चळवळ करतोय, पण आम्ही स्वाभिमानाने चळवळ करतोय. ज्यावेळेस मला चळवळ होणार नाही त्यावेळेस मी शेती कसन, बकऱ्या पाळन, पण मी कुणाच्या दावणीचा बटूक होणार नाही. ज्या पद्धतीने ह्या चळवळी बटूक झाल्या, खऱ्या अर्थाने खूप व्यवस्था कठीण आहे समाजाची. अहो, संघटन व्हायला तयार नाही, कारण समाजामध्ये एवढे गटतट निर्माण करून ठेवले की समाजाला कोणत्या गटाकडे जावा आणि कोणत्या गटाकडे नाही जावा ही समाजाची परिस्थिती आहे. प्रत्येक जण आज ह्या स्थितीमध्ये नेहमी एक विचार करतो, जावा रामदास आठवलेच्या गटाकडे जावा तर चंद्रकांत हंडोरेच्या गटाचे विरोध करतात, चंद्रकांत हंडोरेकडे जावा तर दीपक भाऊ नाकराजेच्या गटाचे हे करतात, आणि तिकडे जावा तर स्वाभिमानी आहेच मध्ये, रिपब्लिकन आहेत अनेक गट. अशा एकमेकांच्या गटाच्या विरोधामध्ये एकमेकांचे समाज बांधव एकमेकांचे विरोधक निर्माण झाले आणि आपल्यात आपली फूट पडलेली आहे. इतरांना दोष देण्यात काही अर्थ नाही आहे. तुम्हाला कुणाच्या चळवळी तुम्ही उभ्या केल्या, कशा केल्या आणि कुणासाठी केल्या हे शेवट 5 वर्षाच्या निवडणुकीच्या वेळेस दिसतं. आज बौद्ध महासभेची काय परिस्थिती आहे नगरमधून तर खूपच भयान परिस्थिती. बौद्ध महासभा असेल किंवा समता सैनिक दल असेल, कुणीच कुणाला हे नाही आहे. अहो, एवढं मोठं समता सैनिक दल असताना कुणीही बाबासाहेब आंबेडकराला मानवंदन करायला दर रविवारी येत नाहीये. फक्त प्रत्येकजण कोणता उत्तर जिल्हाध्यक्ष आणि पश्चिम जिल्हाध्यक्ष, दक्षिण आहे आणि पूर्व आहे, या चारही दिशाला सगळेच अध्यक्ष आहेत. अध्यक्ष कोणी नाही मग हेच कळायला तयार नाही. आपण जर ह्या लोकांकडे जावं आणि त्यांना विचारावं की बाबा काय रे, काय चाललंय, कसं आहे, नाही आता ते आहेत ना, मग तो कोण आहे नेमकी हेच कळायला तयार नाही. कोण जिल्हाध्यक्ष, कोण पूर्व, कोण उत्तर, यांचे दक्षिण हे दिशाहीन झालेले लोक आहेत. आणि ह्या दिशाहीन लोकांनी फक्त जो आला आपल्या जवळ आणि तो जर कणखर नेतृत्व करणार असेल तर त्याला जवळ घेणार नाहीत, कारण तो त्यांना असं वाटतं की हा आपल्या डोईजड होणार आहे. त्यामुळं समाज बांधवाला माझं एक हे आव्हान आहे की आपण फक्त भीमसैनिक म्हणून समाजासाठी संघर्ष करायला आपण उतरलं पाहिजे. आपण आता ह्या गटातटाकडून चळवळीकडून काहीही अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे, कारण दीपक केदार, राजरत्न आंबेडकर साहेब असे म्हणजे उच्च शिक्षित आहेत ते. तर मला खूप त्या दिवशी हे वाटलं की तुम्ही कुणाच्या पाठीमागे उभं राहिलात आणि तुम्ही काय करणार आहेत. शेवटी त्या ज्याच्या पाठीमागे उभं राहिलात त्यांनी ते पण सांगितलं की कुणाला भाव द्यायचा नाही आणि काय कुणाची गरज नाही आहे, आणि तुम्ही तिथंच मुंडके खाली घालून उभे आहेत. काय खूप लज्जास्पद गोष्ट ही, आणि ही गोष्ट खूप समाजासाठी घातक आहे. येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या काळाच ठरवेल काय होणार आहे समाजाबरोबर. तुम्ही जर अशा गुलाम्या केल्या आणि तुम्ही जर असे जर कामं केले तर समाजाचा घातच आहे, त्यामध्ये काहीच हे नाही आहे, काय चुकीचं नाही असं मला वाटतं. कदाचित मी लय मोठा चळवळीचा कार्यकर्ता आहे असं मी समजत नाही स्वतःला. मी सर्वसामान्य सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी या प्रसिद्धी मला मिळवायचीही नाही आहे, कारण प्रसिद्धीचा मी भुकेलेला नाही आहे. त्यामुळं मला हे समाजासमोर मांडायचे, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे काम करतात आपल्यासाठी, तर आपण एक राजगृहाशी एकनिष्ठ असलं पाहिजे आणि प्रकाश आंबेडकर साहेबांचा पाठीमागं आपण सर्वांनी समाजाने उभं राहिलं पाहिजे. आता ह्या चळवळीच्या पाठीमागं जाऊन काही फायदा होणार नाही, कारण हे प्रत्येकाच्या दारातले गुलाम झालेले आहेत आणि आपले कोणाच्या दारात गुलाम होते त्यांच्याशी काही घेणं देणं नाही आपल्याला प्रस्थापितांशी, कारण प्रस्थापित हे फक्त यांचा वापर करणार आहेत आणि इलेक्शन झाल्याच्या नंतर यांना पुन्हा तुमच्या वाटाने तुम्ही जावा हेच सांगणार आहेत. हे 75 वर्ष होत आलेले आहे. त्या खऱ्या अर्थाने आपलेच काय बोलतात ना त्याला, घरका भेदी लंका डाई, तशी गंमत आपलीच झालेली आहे. त्याच्यामुळे हे आपले गुलाम जिथे जातील तिथे त्यांना जाऊ द्या. समाजाने बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागं उभे राहावा ही मला समाजाला विनंती आहे. मी बाळासाहेब आंबेडकर वंचितमध्ये काम करत नाही आहे. आदरणीय बाळासाहेबांचा मला खूप आदर आहे, कारण ते बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त आहे आणि ते खूप छान काम करतात. पण समाजानेच त्यांच्याविषयी, समाजातले जे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्यांच्याविषयी गैरसमज समाजामध्ये निर्माण केले आहेत. कुणालाही काही माहिती नाही. यांना जर एवढ्या मोठ्या जर विचारवंत असते हे, तर हे याच्या त्याच्या पाठीमागं जाऊन दावणीचे गुलाम झाले नसते. या चळवळी जे गटतट आहेत हे सगळे गुलाम आहेत, हे समाजाने लक्षात घ्यावा. समाजातल्या युवा वर्गाला माझं एवढं सांगणं आहे की आपण सर्वांनी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागं उभं राहिलं आणि आपलं संघटित व्हावं लागेल, त्याशिवाय आपलं अस्तित्व राहणार नाही. बाळासाहेब आंबेडकर आपल्यासाठी झटतात, आपलं ते दैव आहे आणि त्या दैवाच्या पाठीमागं आपलं जाणं गरजेचं आहे असं मला या ठिकाणी मानायचं आहे. खऱ्या अर्थाने हे समाज प्रवाहामध्ये इतका गौरगैरसमज झालेले आहेत की आम्ही ह्या चळवळी केल्या, आम्ही त्या चळवळी केल्या, आम्ही हे केलं ते केलं, हे काहीच नाही, हे शून्य आहे सगळं. यांचं म्हणणं फक्त एवढंच आहे की आम्हाला कोण श्रेय देते, आम्हाला काय भेटणार आहे, आम्हाला कुठून पैसे येणार आहेत, बस याच्या पलीकडे दुसरं काहीच नाही यांच्या मनामध्ये. हे फक्त समाजाला दाखवतात, मोठे ढिंडोरे घेऊन पिटतात, रस्त्यावर उतरतात, त्याच्यानंतर हे फक्त 5 वर्षानंतर दावणीचे गुलाम होतात, बस याच्या पलीकडे यांच्याकडे काहीच नाही आहे. हे गटतट आता समाजातून संपले पाहिजे आणि एक निळ्या झेंड्याखाली येण्याची गरज आहे. त्यासाठी समाजातल्या सर्व मी युवकांना सांगतो की बाबा रे, आपण वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागं आज उभा राहिलं पाहिजे. या गटातटाच्या पाठीमागं उभा राहून समाजाचा घात होणार आहे. मी लवकर म्हणजे 20 तारखेला एक युवा वर्गांचा मेळावा घेतोय. त्या मेळाव्यामध्ये सगळ्यांनी अहमदनगर जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मेळाव्यात यावं. आपण काही डिसिजन आहेत, काही प्रश्न आहेत माझे पण, ते सगळ्या युवांना सांगणार आहोत. आपण त्यासाठी मेळावा घेतोय आणि ती मेळाव्याची तारीख मी तुम्हाला पेपरमध्ये जाहीर करतोय. आजही सांगतोय की 20 तारखेला मी मेळावा घेतोय, त्याबद्दल तुम्ही सगळ्यांनी नोंद घ्यावी. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय संविधान.